नमस्कार, आमच्या टीमचे नाव लेडी लेजेंड.
आमच्या प्रोजेक्टचे नाव वॉटर स्टार प्रोजेक्ट. शेतीसाठी हे मातीचा पोत बनवलेला आहे. अति पाण्यामुळे हे माती खराब होऊ शकते, यासाठी हे आम्ही प्रोजेक्ट बनवलेला आहे.
असे दगड टाकायचे. नंतर वाळू टाकायची. नंतर माती झाकून घ्यायचं.
अशा प्रकारे मातीचा पोत खराब होणार नाही, पावसाचं पाणी आतमध्ये साचून राहील.